आता बनवूया सावजी थाळी. आम्ही बीडकर. ते बघा, हे आहे वजडी.
वजडी थाळी.
वजडी,
हम्म. हे आहे चिकन कलेजी.
पुढची
हे आहे सुक्क मटण.
सुकं मटण. अरे बापरे,
खरडा पण बघ, खरडा बघ,
हे आहे मटण खीमा.
मटन किमा,
मटण खीमा.
हा.
हे सगळं तुम्ही स्वतः बनवलं काकी?
हो.
अरे बापरे
हे आहे खरडा मटण.
खरडा मटण.
बापरे, हे बघा
मटण आहे का चिकन? हा, मटण.
असं टाकताना असं टाकलं पाहिजे, पळीत रस्सा दिसला पाहिजे.
मटण कलेजी.
मटन कलेजी,
कलेजी.
बापरे, बीड, थांबा,
जी ज्वारीची भाकरी गरमागरम
अरे बापरे, गरमागरम. अरे वा,
लिंबू
आणि हे कांदा.
आणि कांदा.
अरे वा काकी, तयार झालं पूर्ण.
हा, सावजी थाळी स्पेशल बीडकर.
अरे बापरे, ही थाळी आणि काकींचा चेहरा लक्षात ठेवा. कुठे पण फेस्टिवल असेल तर नक्की व्हिजिट करा. ही कितीला?
साडेसातशे.
वा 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 मंडळी, सावजी स्पेशल एवढं काय थालीमध्ये साडेसातशे रुपयाला थाळी मंडळी. भरपूर काही पदार्थ आहेत. एक ग्रीन सोडलं तर बाकी सगळं ब्लॅक आहे. टोटली सहा डिशेस मिळालेले आहेत. आता मी पर्यंत वर्णन करणार नाही. आपल्या इकडे चिकन सुखा, चिकन रस्सा, त्याच्यानंतर मटण सुखा, मटण रस्सा, त्यानंतर मटण खर्डा आहे, इकडे वजडी आहे, खीमा आहे, त्याच्यानंतर आपल्या इकडे कलेजी आहे, सगळे आयटम्स आहेत आपल्याकडे.
खिमा.
आणि इकडे आपल्यासोबत गरमागरम भाकरी दिलेली आहे मंडळी आपल्याला. ह्या ग्रीन मस्त मटण खर्डा आहे इकडे आणि यांची स्पेशल चटणी ग्रीन ग्रीन एकदम मस्त तुफान झणझणीत आहे मस्त. आपल्याला मटण रस्सा तुफान. हम्म इकडे आपल्याला मटन कलेजी
व्हेज उधर है.
बघा बघा, सावजी महाराज त्यामुळे तुफान येतात मंडळी. आता ट्राय करूया, म्हणजे आता ट्राय करूया वजडी. हम्म जबरदस्त लाजवाब चव आपल्या मुंबईमध्ये. ॲड्रेस विचारू नका कारण की यांचा स्टॉल असतो, हे खूप लिमिटेड टाइमसाठी मुंबईमध्ये आहेत. नंबर कॉन्टॅक्ट करा आणि ऑर्डर घ्या. भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसह. तो पण tata, bye bye, take care, see you.